आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही आता पहा एकाच व्हिडिओमध्ये. नुकसान भरपाईसाठीचा प्रस्ताव 27 नोव्हेंबरलाच केंद्राकडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. केंद्रीय पथक पुढील आठवड्यात येणार. राज्याच्या मदत आणि पुनर्वसन विभागाचे प्रधान सचिव विनिता वेद सिंगल यांनी या संदर्भातील प्रस्ताव 27 नोव्हेंबरलाच केंद्राकडे पाठवला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलंय. सर्पदंशाचे निदान आता रॅपिड गतीने, राज्यामध्ये 1,10,000 टेस्ट किट खरेदीला मंजुरी, 6 कोटी निधी खर्च होणार. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या राज्यामधील 34 जिल्ह्यामधील विविध आरोग्य संस्थांना हे किट पुरवले जाणार आहे. प्रतिनग 557 रुपये 50 पैसे या दराने एकूण 1,10,213 किट खरेदी केले जाणार आहेत. मध्य प्रदेशचे व्यापारी पोहोचलेत गावात, शेतातच धानाची खरेदी आणि पैसाही नगदी, केंद्र बंद असल्याचे कारण. गोंदिया जिल्ह्यात मध्य प्रदेशमधील व्यापारी प्रति क्विंटल 2300 रुपये दरांचं पॅकेज घेऊन सीमावर्ती गावांमध्ये दाखल झालेले आहेत. पुणे नाशिक रेल्वे मार्गाला गती मिळणार, रेल्वे मंत्र्यांची माहिती. उद्योग आणि पर्यटनाला चालना. संचार साथी ॲप सक्तीचा निर्णय मागे, प्री इन्स्टॉलचा आदेश देखील रद्द. तीव्र विरोधाच्या पार्श्वभूमीवर सरकारचे पाऊल. पेगाससचं नाव बदलून संचार साथी केलंय, उद्धव ठाकरे यांचा आरोप. मराठवाडा आणि विदर्भ यापुढे होणार अतिवृष्टीचे हॉटस्पॉट. भारताच्या प्रादेशिक हवामानात मोठे बदल होत असून राज्यावर हे वेगवेगळे आहेत. यात महाराष्ट्राबाबत तज्ज्ञांनी वेगळे निष्कर्ष लावलेत. यापुढे वारंवार मराठवाडा आणि विदर्भ हे भाग अतिवृष्टीचे हॉटस्पॉट ठरणार आहेत. कोकणातील समुद्राची पातळी वाढणार असून उष्णतेच्या लाटा आणि अतिवृष्टी असं आवर्षण असे विचित्र हवामान राज्यामध्ये यापुढे दिसणार आहे. बीड जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वाटपाला वेग. 702 कोटींपैकी 521 कोटींचे थेट खाते वाटप. 3 डिसेंबरपासून eKYC camp सुरू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ड्रोन प्रशिक्षणमध्ये खुल्या प्रवर्गातील केवळ 24 जातींनाच मोफत प्रशिक्षण, गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण. पायलट प्रशिक्षण योजनेत भेदभाव, शेतकऱ्यांवर 35,000 रुपयांचा भार. खेडा खरेदीत कापसाचे दर हमीभावापेक्षा कमीच, खानदेशात आवक रखडत. 6,500 ते 6,800 रुपयांचा दर. खानदेशात खेडा खरेदीत यंदा कापसाची हमीभावात खरेदी सुरू झालेली नाही. शासनाने हमीभाव कसे मिळतील याची दक्षता घेतलेली नाही. एका महिन्यात तब्बल 45,000 कृषी पंप लावण्याचा महाराष्ट्रातील महावितरणाचा जागतिक विक्रम. प्रमाणपत्र प्रदान सोहळा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्या गिनीज बुकमध्ये नोंद होणार. चांदीत सरासरी 3,000 रुपयांची दररोज वाढ, नव्या वर्षात करणार 2 लाख रुपयांचा टप्पा पार.
अतिवृष्टीच्या मदतीवरून घुमजाव, राज्याने केंद्राला प्रस्ताव 2 महिने उशिरा पाठवलाय, मोठा खुलासा. शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीच्या मदतीचा प्रस्ताव केंद्राला पाठवण्यात राज्य सरकारने 2 महिने उशिरा केल्याचं उघड झालंय. हा मुद्दा लोकसभेत गाजला आहे. हमीभावाअभावी धान उत्पादकांची कुचंबना, गरजवंत छोट्या शेतकऱ्यांना कवडीमोल भाव मिळाल्याने नाराजी, समाधानकारक भाव मिळणे गरजेचे. जात गणनेसाठी केंद्राकडे कोणताही ठोस योजना नाही, राहुल गांधींचा सरकारवर विश्वासघाताचा आरोप, अनुभवांचा विचार करून जनगणना करणे गरजेचे. पुणे जिल्ह्यातील अवसरी खुर्द परिसरात बिबट्यांची दहशत, एक जेरबंद, एकाच वेळी मोबाईलमध्ये 3 बिबटे कैद. नांदेड जिल्ह्यातील 22 गावांच्या स्मशानभूमीचा प्रस्ताव रखडला, ग्रामस्थांचा विरोध, ग्रामसभेत ठराव घेतला नसल्याचा परिणाम. 52 पैकी 30 गावांमध्ये स्मशानभूमीसाठी जागा देण्यात आली, 22 गावे शिल्लक राहिलेली आहेत. शेतकऱ्यांसाठी महावितरण स्वतंत्र वीज कंपनी स्थापन करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शेती वीज बिलांची वाढती थकबाकी रोखण्यासाठी आता शेतकरी ग्राहकांसाठी स्वतंत्र कंपनी तयार केली जाणार आहे. यासाठी विभाजन प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. हिवाळी अधिवेशन औटघटकेचे ठरणार, निवडणूक रणधुमाळी, आचारसंहितेचा परिणाम 8 ते 14 डिसेंबर दरम्यान आयोजन. अलमट्टी उंचीवाडीची कर्नाटकची जोरदार तयारी, 75,000 कोटी रुपयांची तरतूद, 1.34 लाख हेक्टर जमिनीच्या अधिग्रहणाला सुरुवात. नवीन आधार ॲपद्वारे घरबसल्या सर्व काही शुल्क भरून तुमचा पत्ता, नाव आणि मोबाईल नंबर बदलू शकता. लासलगावहून 2600 टन मका पंजाबकडे रवाना, रेल्वेद्वारे जाणार असल्यामुळे वेळेसह वाहतूक खर्चातही बचत होणार. सध्या सर्वच बाजार समित्यांमध्ये मक्याची तुंबळ आवक होत आहे. मक्याला प्रति क्विंटल 1500 ते 1600 रुपयांचा भाव मिळत आहे. ऊस वाहतुकीमुळे ठिकठिकाणी अपघाताचा धोका वाढला, निर्बंध घालण्याची मागणी. महामार्गांसह गावांच्या मुख्य रस्त्यांवर ट्रॅक्टर ट्रॉली उभी ठेवण्याचे सर्रास प्रकार वाढलेत. उत्पन्न वाढण्याऐवजी उत्पादन खर्च दुप्पट, केंद्र शासनाकडून रासायनिक खतांच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ. अवकाशातून कोसळले हवामान मापक यंत्र, येवला तालुक्यातील पारेगावच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये काही काळ भीतीचे आणि नंतर उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले. कोसळलेल्या वस्तूचा आकार मोठा असून त्यावर विविध इलेक्ट्रॉनिक साधनांसारखी उपकरणे जोडलेली असल्याचे प्राथमिक तपासात दिसून आलेले आहे. अकोला जिल्ह्यात काटीपाटीमुळे वाढणार सिंचन, सिंचन क्षमता 1800हून 4000 हेक्टरपर्यंत वाढणार. फक्त 2 केंद्रांवर 47 शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 9 पैकी 2 केंद्रांवर 47 शेतकऱ्यांकडून 660 क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली.
अतिवृष्टीच्या आपत्ती निधी प्रस्तावावरून सावळा गोंधळ, प्रस्ताव आला नसल्याचे केंद्राचे म्हणणे, तर 2 प्रस्ताव दिल्याचा राज्य सरकारचा दावा. 27 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर अशा 2 दिवशी प्रस्ताव पाठवल्याची माहिती देण्यात आलेली आहे. नायगाव तालुक्यात 5343 घरकुले मंजूर, एकही हप्ता न मिळाल्यामुळे नाराजी. खात्यात पैसे जमा न झाल्यास शिवराज पाटील होटाळकरांचा आंदोलनाचा इशारा. जलजीवनविषयी 17,000 तक्रारी, महाराष्ट्रातून 154 तर तब्बल 84% तक्रारी उत्तर प्रदेशमधून आहेत. हुरड्याचा भाव सर्वसामान्यांच्या आवाक्यात, किलोचा दर 80 रुपये. हिवाळ्यात मक्याच्या कणसांना मागणी वाढली, ग्रामीण भागांमध्ये हुरड्या पार्टींना आला बहर. लाल कांद्याच्या प्रतवारीत सुधारणा, प्रति क्विंटल 5,000कडे वाटचाल. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मागणी वाढली, उमराणे बाजार समितीत 4,800 रुपयांचा दर. फलोत्पादकांच्या खात्यांवर 860 कोटी भरपाई जमा, गेल्या वर्षाच्या आंब्या बहारातील नुकसानीपोटी दिलासा. फक्त 300 रुपयात गॅस सिलेंडर, राज्य सरकारची मोठी घोषणा, लाखो रुपयांना फायदा होणार. आसाम सरकारने मध्यमवर्गीयांसाठी महत्त्वाची योजना सुरू केली. आता मध्यमवर्गीयांना फक्त 300 रुपयात गॅस सिलेंडर मिळणार आहे. मक्याची रेकॉर्ड ब्रेक लागवड, पण जळगाव जिल्ह्यात शेतकरी हैराण. दर हमी भावापेक्षा कमी खरेदीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेतकऱ्यांचा माल घरात असताना सरकारी खरेदी मात्र बंद. संपूर्ण महाराष्ट्रातील बाजार समित्या उद्या बंद. व्यापाऱ्यांचे आंदोलन, कायद्यात त्वरित बदल करा, सर्वांना समान कायदा करा, 1963च्या जुन्या कायद्यामध्ये आमूलाग्र बदल करा किंवा बाजार समिती कायदाच रद्द करण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली. आणि या मागणीसाठी 5 डिसेंबरला मुंबईसह राज्यातील सर्व बाजार समित्या एक दिवस बंद ठेवल्या जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि असे दैनंदिन शेतकरी बातमी अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा.